आणि आता राज्यातल्या बातम्या पाहूयात. आधीच अडचणीत सापडलेल्या धनंजय मुंडेंच्या अडचणी आणखी वाढण्याची शक्यता आहे, कारण शिंदे सरकारमध्ये मुंडे कृषी मंत्री असताना राज्यात 5000 कोटींचा पीक विमा घोटाळा झाला असल्याचा आरोप सुरेश धसांनी केला होता. तर विद्यमान कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनीही 500 कोटींचा घोटाळा झाल्याचं मान्य केलं. हा मुद्दा राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी काल लोकसभेत मांडला. त्यावर केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांचे पाय आणखी खोलात जाण्याची शक्यता आहे. कालच अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे यांच्यावर घोटाळ्याचे गंभीर आरोप केले, तर आता दुसरीकडे मुंडेंच्या काळातील विमा घोटाळ्याचा देखील आता चौकशी होणार आहे. तर कोणकोणते आरोप धनंजय मुंडेंवर करण्यात आले आपण पाहूया. संतोष देशमुख हत्या प्रकरणी आरोपीला वाचवत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. डीपीसीत मंजूर केलेल्या 800 कोटींच्या कामांच्या चौकशीचे उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून आदेश देण्यात आले. सुरेश धस यांनी आरोप केलेला 5000 कोटींचा पीक विमा घोटाळ्याची केंद्र आता चौकशी करणार आहे. डीएपी खरेदीत 88 कोटींचा घोटाळा केल्याचा अंजली दमानिया यांचा आरोप आहे. निवडणुकीदरम्यान शपथपत्रात अनेक बाबी दगावल्याचा आरोप करत औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल करण्यात आली आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी मोहसिन शेख आहेत. मोहसिन, खरं तर आता धनंजय मुंडे यांचा पाय आणखीनच खोलात जाण्याची शक्यता आहे, काय नेमकी अधिक माहिती या संदर्भात?
नक्कीच आपण बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून धनंजय मुंडे यांच्यावर वेगवेगळे आरोप होत आहेत, वेगवेगळे गंभीर आरोप केले जात आहेत. मंत्रिपद असताना देखील त्यांनी केलेल्या कामांवरून घोटाळे झाल्याचे आरोप होत आहेत. पहिला आपण मुद्दा समजून घेऊया की संतोष देशमुख हत्या प्रकरणात जो वाल्मिक कराडला ताब्यात घेण्यात आला आहे तो धनंजय मुंडे यांच्या जवळचा आहे, हे स्वतः धनंजय मुंडे यांनी कबूल केलं. त्यामुळे या सगळ्या प्रकरणात आरोपींना वाचवण्यासाठी धनंजय मुंडे हे प्रयत्न करत असल्याचा त्यांच्यावर आरोप झाला. त्यानंतर जो राज्यभरात पीक विमा घोटाळा झाला तो धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना झाल्याचा आरोप झाला आणि खास करून बीड आणि परळीमध्ये या सगळ्या पीक विमा घोटाळ्याच्या लिंक असल्याचं देखील समोर आलेलं आहे. असं असतानाच काल अंजली दमानिया यांनी देखील जे आहे तर कृषी मंत्री असताना ज्या शेतकऱ्यांना ज्या गोष्टी देण्यात आल्या होत्या, बियाणे आणि त्या फवारणीसाठी लागणारे औषधं यात देखील मोठ्या प्रमाणात घोटाळा झाल्याचा आरोप केला. असं असतानाच आता पीक विमा घोटाळ्यात जे आहे तर धनंजय मुंडे यांची नाव समोर येतोय आणि या सगळ्या प्रकरणी सुरेश धस यांनी 500 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप केला होता आणि हाच मुद्दा जो आहे तर लोकसभेत जे आहे तर सुप्रिया सुळे यांनी मांडला आणि यानंतर कृषी मंत्री जे केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण आहेत त्यांनी या सगळ्या प्रकरणात जे आहे तर चौकशी केली जाईल आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल असं सांगितलं. आणि हा सगळा घोटाळा जो आहे तर धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना झाल्याचं बोललं जात आहे. दुसरं म्हणजे काल पुन्हा एकदा छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद खंडपीठा जे आहे तर एक याचिका दाखल करण्यात आली, ज्यात धनंजय मुंडे यांनी शपथपत्र देताना काही बाबींचा जो आहे तर लपवले असल्याचा त्यांच्यावर आरोप करण्यात आला आहे. ही सगळ्या आरोपांची मालिका पाहता धनंजय मुंडे यांचे पाय जे आहे तर खोलात जात आहेत आणि सतत धनंजय मुंडे यांची ज्या राजीनामाची मागणी होते त्यानंतर ह्या जे आहे तर आरोपांची जे आरोप आहे त्याची यादी जी आहे तर रोज वाढताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणात जे आहे तर खरंच धनंजय मुंडे राजीनामा देणार का किंवा अजित पवार त्यांचा राजीनामा घेणार का, या सगळ्या गोष्टींची चर्चा सुरू आहे. मात्र असं असताना गेल्या अनेक दिवसांपासून जे आरोप सुरू आहेत त्यात कुठेतरी धनंजय मुंडे यांना अजित पवार वाचवत असल्याचा देखील आरोप होतोय. त्यामुळे काल झालेल्या अंजली दमानिया यांच्याकडूनच्या आरोपांची यादी असेल किंवा आता केंद्रीय कृषी मंत्र्यांकडून जे आहे तर चौकशीचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या प्रकरणानंतर आता धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत सरकार काही पावलं उचलतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि त्या बाबतची चर्चा देखील आपल्याला राजकारणात पाहायला मिळते. मात्र या सगळ्या आरोपांची यादी पाहिली तर धनंजय मुंडे यांचे पाय मात्र खोलात जाताना पाहायला मिळतात, त्यांच्या अडचणी वाढतात.
नक्कीच मोहसिन, धन्यवाद आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.